नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. KK Marathi news network आपण संपूर्ण जिल्हाभर पोहोचतोय, जातोय. समाजसेवेसाठी आपण प्रथम प्राधान्य देतोय. नागरिकांच्या जिथे तक्रारी आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आपल्या न्यूज चॅनलकडे यातील काही नागरिकांनी रस्त्यासंदर्भात तक्रारी केलेल्या आहेत. या रस्त्याने येताना जाताना नागरिकांना, त्यासोबत शालेय विद्यार्थ्यांना प्रथम त्रास होतोय. पावसाळ्याच्या दिवसात या रस्त्याची होणारी दुरवस्था, अत्यंत दयनीय अवस्था या विद्यार्थ्यांची होते. जिथे चालता येत नाही तिथे वाहन जाऊ शकत नाही याची कल्पना आपणाला आहे. सुरुवात एका चांगल्या कामापासून या नागरिकांनी केलेली आहे की आपल्या न्यूजच्या माध्यमातून हा रस्ता व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. या नागरिकांच्या मागणीवरून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. हा रस्ता प्रमुख आहे, तो शेतकरी येत आहेत जात आहेत, नागरिक येत आहेत जात आहेत, हा विषय तिथं थांबत नाही. जे देशाचे भविष्य आहेत, जे देश घडविणार आहेत, ज्यांची गरज भविष्य काळात आहे ते हे शालेय विद्यार्थी आहेत. त्या शालेय विद्यार्थ्यांना ज्यावेळी पाऊस होतो त्यावेळी या रस्त्याला दलदल निर्माण होते. त्यासाठी पालकांना या विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाताना मोठी कसरत करावी लागते. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण नागरिकांची मते जाणून घेऊया की नागरिक काय म्हणतायत. वास्तवमध्ये जर पाहिलं तर पाठीमागं तुम्ही पाहू शकताय, हा रस्ता नाही, हे दलदल आहे. जरा बाळांसारखा या ठिकाणी या गावचं पिण्याच्या पाणी पुरवठा करण्याची पाईपलाईनचे काम करण्यात आलेले आहे. या रस्त्यानेच काम करण्यात आले. ज्या कंत्राटदाराने हे काम केलेले आहे ते नागरिकांच्या जीवावर उठण्यासाठीच काम केलेले आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. रस्ता पूर्णपणे उकरून ठेवला आहे, तो व्यवस्थित करून दिलाच नाही. जर पाऊस मोठा झाला तर इथं दलदल कशी होतीये हे पाहण्यासाठी एक दिवस आपण पाऊस झाल्यानंतर येतोय की नागरिकांची वाईट अवस्था काय असते, कंत्राटदार व अधिकारी संगनमताने कशा पद्धतीने उद्योग करतात हे या रस्त्यावरून तुम्हाला दिस. हा रस्ता करून देणे ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी तो करून द्यावा, यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. या ठिकाणी या गावातील काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण घेतोय. तर आपण या या ठिकाणी काय म्हणणं आहे, हा जो रस्ता आहे कुठून कुठं जातोय याच्या संदर्भात माहिती द्या.
हा रस्ता मधील आलकुड रोड ते पलीकडील शेंडे वस्ती, बंडगर वस्ती, भोसे हा रोड असून यामधून चार वस्त्या जोडल्या गेलेल्या आहेत. बंडगर वस्ती, शेंडे वस्ती, सुर्वे वस्ती, त्याचबरोबर साखरे वस्ती. या चारही घरे जवळजवळ चार वस्तीवरील नाही म्हणले तरी एक 50 ते 60 घरांची संख्या आहे. 100 ते 150 लोक इथं का घरामध्ये आहेत. यांची ह्या रोडनं त्यांची वर्दळ पूर्ण संपूर्ण वर्दळ आहे. त्याचप्रकारे ही शालेय मुलं आहेत. दुसरी गोष्ट, एक 10 वर्ष शाळा, जिल्हा परिषद शाळा इथं आहे, 10 वर्ष बंद होती. आत्ता एक 4-5 वर्ष शाळा चालू झाली आहे आणि हीच मुलं जिल्हा परिषदची शाळेची येणारी जाणारी मुलं आहेत आणि तीच मुलांची आता तक्रारी आहेत. रस्त्याअभावी जिल्हा परिषद शाळेतून मुलं पालकांना सर्रास पालक जाऊन येत म्हणतात, आम्हाला रस्त्याची दुरवस्था आहे, त्यामुळे आम्ही पाल्यांना घेऊन तिथं आपण पाठवू शकत नाही, आम्ही दुसऱ्या गावातल्या शाळेत पाठवतो. अशी सर्व पालकांची समस्या.
या ठिकाणी आपण पालकांची समस्या जाणून घेतोय. हा रस्ता पाटबंधारे विभागाने ॲक्वायर केलेला आहे, तसा तो दिसून येत आहे. या ठिकाणी ना पाटबंधारे विभाग येतोय ना पंचायत समिती येतोय. जर यांची कोणाची जबाबदारी आहे हे नागरिकांनाच प्रशासन सांगण्यास तयार नाही, परंतु रस्ता व्हावा ही प्रथम मागणी आहे. आपण व त्यासोबत या ठिकाणी आणखी काही नागरिक आहेत. आपलं नाव सांगा.
नमस्ते, मी संजय जाधव, हरोली. हा रस्ता कोणत्या डिपार्टमेंटमध्ये येतोय हा काही विषय माहीत नाही. इथे काय हायवे व्हावा अशी बी आमची काय मागणी नाही. फक्त जिल्हा परिषद शाळेला जी लहान मुलं जातात त्यांना जाण्यायेण्याची सोय फक्त व्हावी, इथपर्यंत जरी रस्ता झाला तरी आमचं समाधान आहे.
या ठिकाणी साधारण किती वस्त्या आहेत, किती वस्त्यांना जाणारा हा रस्ता आहे?
5 ते 6 वस्ती आहेत.
कोणत्या कोणत्या वस्त्या आहेत?
शेंडे वस्ती, सुर्वे वस्ती, बंडगर वस्ती आणि साखरे वस्तीवर शाळा आहे जिल्हा परिषद. त्या साखरे वस्तीवरील शाळेसाठी जाणाऱ्या मुलांना
यापूर्वी आपण लोकप्रतिनिधींना या संदर्भात काही कळवलं आहे का किंवा त्यांच्याशी काही बोलणं झालं आहे का?
याआधी आपण वेळोवेळी एक 3 ते 4 वेळा पाटबंधारे विभागांशी सुद्धा आपण लेखी पत्राद्वारे पत्र दिलेलं आहे. विधानसभा सदस्य यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. माजी खासदार त्यांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडे सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. तरी कोणी अजून त्याबद्दल काही कोणी काहीच बोललेलं नाही. सारवासारवी करायचं नुसतं चालू आहे सगळीकडे.
आपण नागरिकांची प्रतिक्रिया पाहिलेली आहे. आपल्यासोबत विद्यार्थी पण आहेत, पण महत्वाचं जे शिक्षण आहे ते शिक्षण पूर्ण करता यावं, त्या शिक्षणासाठी या विद्यार्थ्यासाठी तर प्रशासनाने लक्ष द्यावे व या ठिकाणचा रस्ता पूर्ण करून व्यवस्थित करून नागरिकांना येण्या जाण्यासाठी व शालेय विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी प्राधान्याने हा रस्ता करून द्यावा अशी नागरिकांची मागणी आहे. KK Marathi news नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, कवठे महांकाळ.